जगामध्ये प्रत्येकाला वाटायला मी परमार्थ करालो, मी भक्ती करालो, मी देवदेव करालो. जगामध्ये जी सर्वात दुर्लभ गोष्ट आहे त्या गोष्टीची कमाई किंवा ती गोष्ट आपल्याला प्राप्त करायची असेल तर त्याच पद्धतीची किंमत मोजायची पात्रता आमच्याकडे पाहिजे. भक्ती करत असताना खूप ठिकाणी आपल्याला या गोष्टी ऐकायला मिळतात. या परमार्थाची गाडी चालवत असताना आपल्या आयुष्याची गाडी ऐकल्या, गाडी चालली राव आयुष्याची वाट पुढे आहे लई धोक्याची. गाडी वाहन दादा तू गाडी जपून हान रे, काम क्रोध बैलाचे ओढ कासरे. ब्रेक लाव गाडी पलटायची. कुठं ब्रेक लावावं कुठं कासरा सोडावं. आपण ऐकल्या ते एखादं बैल एकीकडे वडीत नेते म्हणा, झगडते, झगडणाराही बैल बघल्या.
हे कुठं रे सनका.
काही काही बैल बैल जागच्या जागी झुलतात मामाले. त्याला काय कोणता बैल म्हणतात? झुल्या. गाडी आता हे वडणारे झाल्या वाटत आपल्याला, पण गाडी झुकणाऱ्यानं झुकता आली नाही. गाडी आधी झुपावं लागते मग हाणावं लागते. हा, कोणतं काय कुठं खिळ्या लावावं, कोणती सापटी कोणी कोण लावावं याची बरोबर झुपण जमली की बरोबर हाणते. आणि हाणणारा पक्का असल्यावर कुणीकडे जाईना बैल ते का. या परमार्थाच्या गाडीमध्ये, या भक्तीच्या गाडीमध्ये बसून आम्हाला जाणे आहे लई दूर, गुरुजी द्यावे शिक्का मारून म्हणले. एवढी साधी गोष्ट आणि एवढी हातावर घेऊन सोडून देणे इतकी गोष्ट ही सोपी नाही. भक्ती आपण सांगत असताना किंवा झुपत असताना पहिला पारा काढून बघा, इथे युट्यूब साक्षीला आहे. ज्या ज्या संत लोकांनी हे भक्ती सांगितल्या, नवविद्या भक्ती, भक्ती म्हणलं की भक्ती कोण करते, भक्ती करणारा कोण, तिथं भक्तच येते. संत येतात काय?
भक्ती हे केली भक्तानं, संतानं सांगितली या भक्तीचं वर्म मर्म आपल्यापर्यंत सांगितलं. आणि भक्ती साध्य करायची असेल तर भक्तानं करावं लागते. श्रवण या गोष्टीवर, आता श्रवण कोण केलंय? श्रवण भक्ती ऐकली म्हणजे श्रवण भक्तीच होईल, ऐकी नाही. कर्तायुगामधली गोष्ट गोष्ट मी तुमच्या समोर मांडली की सनक सनकादिकाला उपदेश केला हंस अवतारानं ब्रह्मविद्येचा, तेही सांगलो मी, तेही काय लपून ठेवलो नाही. हंस अवतार ब्रह्मविद्येचाच उपदेश करून गेला. त्यानंतर त्यांना ब्रह्म अवस्था प्राप्त झाल्याच्या नंतर जे अवतार आला आणि ते जे चार अक्षर त्याला सांगितले सनक सनकादिकाला, सनक सनकादिक काय संत होतात काय? संत होतात काय म्हणून एखादी प्रमाण सांगा की मग. ग्रंथाचा संतायचा तर हेवा देवा नाही, आपण पहिल्यापासून ऐकायला. हेवा देवा नाही तर प्रमाण आता तुमच्या तोंडून आहे आलंय. तुम्ही सनकादिक संत, ते मान्य नाही काय? इकडून दुसरं ऐकायचं आहे काय? याचा अर्थ ते दुसरं आणि हे दुसरं म्हणायचं आहे की. संत म्हणजे काय? कोणी काय माणूस राहते की काय राहते बरं? संत एक विचार होय पाटील, संत एक विचार होय, याचा विचार करा. संत कोणाला म्हणावं? भक्तीचा विषय भक्ताकडे आहे, तिथं भक्ताच्या बाजू मानल्या जातात. एखाद्या संतांचं प्रमाण द्या म्हणून, ते प्रमाण नव्हतं काय? विद्यांचल फलवतावरी जनार्दनाने समर्थाचे ध्यान मांडिले. जनार्दन राजा संत नव्ह काय? भक्तही होते, संतही होते. त्याला संत म्हणले नाही, काढून दाखवा म्हणजे तरी काढून दाखवतो. हा, खूप गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या. आता गाडी झगडालय कसं आपल्या लक्षात येते बघा. काही गोष्टी आपण नजर अंदाज केल्या होत्या, पण आता एक जसं टीक पुढून चालवलंय तसं आपल्याला काही गोष्टी टीक करावं लागते. मन गया तो गया, शरीर मत जाने दो. जाने दो. आपण आपल्या तोंडातून गेलो होतो, ऐकावे जनाचे करावे मनाचे. लोक काही सांगतात, पण करावं मनाचं, मनाचं करावं याचा अर्थ मन काय बी करते काय, मनाला खात्रीच पटावं लागते. तसं मनाच्या ठिकाणी ते संतांचे विचार एकदा रुजले की काही करते काय मन. शरीर जातो म्हणलं तरी मन जाऊ देना. मन दस इंद्रियाचा राजा होय. आमच्या मधुमुनींनी सांगितलं सहा विचारामध्ये, एक पाण्याचा चंबूक करा, वरून झाकणाला एक ठोक पाडा आणि खालून दहा छिद्र पाडा, त्याच्यामध्ये पाणी भरा. वरच्या छिद्रावरचं बोट काढलं की खालच्या दहा छिद्रावाट पाणी गळते. वरच्या छिद्रावर बोट ठेवलं की खालचे छिद्र पाणी असून सुद्धा गळणार. तुम्ही घरी जाऊन करून बघा, चुन्याच्या डबीला झाकण लावा, त्याच्यात पाणी भरा, वरून एक छिद्र पाडा आणि खालून दहा छिद्र पाडा. वरल्या छिद्रावरचं बोट काढलं की खाली छिद्र पाणी गळतात. या मनावरचा एक बार ताबा निघाला की दहा इंद्रिय सैरा व्हायला पळतात, जसे पळाले आता. मन कुणीकडे पळालंय की काय कुठं पळालंय की सगळा धिंगाणा होऊन चालाय. हा हा लई पुढील गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या. आता काही याचा सिद्धांतही नाही काही नाही. जिबले काय तुझा धंदा आणि घडीभर आटव गोविंदा आहे म्हणून तिकडं, इकडे तुम्ही गोविंदा काढून आनंदा लावल्या म्हणा. आता कोणता तुमचा गोविंदा तुम्हाला आणि आमचा आनंद आम्हाला, होय की नाही? आता को कोण कुठले शब्द काढून, मी म्हणणार नाही म्हणा काव्याची चोरी केली म्हणून. संत पदवीला गेलेले लोक एका स्टेपचे विचार प्रत्येकाच्या त्या स्टेपवर तिथं मुखातून निघतात बाहेर. संत पदवीला पोहोचलेले, त्यानं तिथं तसं म्हणलंय म्हणून यांना असं म्हणणार नाही काय, विचार तर एकच आहे. पाटील, संत पदवीला पोहोचलेले लोक कोणत्याही विद्येमध्ये असतील, तुम्हाला सांगतो आता खूप गोष्टी इकडे अलीकडच्या काळामध्ये शास्त्रामध्ये जे बघायला भेटाल्या, ज्याला गाथा माता या पुस्तकं म्हणतात, या पुस्तकामधले काही गोष्टी दुसरीकडे त्याच्या पुरातनमध्ये ऐकायला मिळायत आणि म्हणावं की चोरी केली म्हणून, पण ते तसा विचार नव्हत, हे फार लहान लेकरासारख्या गोष्टी झाल्या. चोर ते चोर वर शिरजोर याला म्हणतात. आता कोण कुठं चोरी केली म्हणसाल, आता लई आरेनीवर आल्यावर बघायचं असतं बघू ते बी कुठलं कुठलं. अहो साक्षात तुम्ही देवच चोरल्या, तुम्हाला काय सांगावं. तुम्ही तर संत म्हणसाल, संतांचे विचार म्हणसाल, देव कोणा कोणाचे चोरून आपल्या घरामध्ये नेऊन बसले आपण. किती मोठा चोर म्हणावा याला. हा, सगळं बदलून टाकलंय आपण. आईचं भीट बाईचं भीट भाड्या तुझा संसार नीट म्हणून, तसला संसार आपण नीट केल्या आणि काहीतरी गोविंदा काढून आनंद लावल्या म्हणून. तुमचा गोविंदा तुम्हाला त्याच्यामध्ये तेवढं काही हे करायसारखं नाही. शाळेमध्ये शाळा तपासायला मा मोठा मुंबईचा एक साहेब आला, ते साहेब आला. क्रिकेटचा जमाना, ते पिरियड चालू होता, टुर्नामेंट काय म्हणतात त्याला, वर्ल्ड कप, बरं वर्ल्ड कप वर्ल्ड कप चालू आहे का? वर्ल्ड कप चालू होतं. क्रिकेटचा एवढा नाद तुम्हाला सांगतो, आजकाल तर खेड्यापासून ते आधी हे फक्त शहरामध्ये होतं, पण आता तर गल्ली ते दिल्ली हे क्रिकेटचा नाद होऊन गेलाय. ते शाळा चेकअप करायला साहेब आलं. साहेब आल्यावर शाळा शाळा भरली. शाळा भरली की एका पिंट्याला उठिलं, शंभरातून साठ गेले, किती राहिले म्हणला. यानं म्हणला साठच म्हणला. ते पोरग साठ म्हणल्यानं काय लाज वाटते काय म्हणला तुला, चल बाहेर वर्गाच्या बाहेर म्हणला. ते म्हणलं मला का वर्गाच्या बाहेर बाबा म्हणला, मी खरा मुरा पप्प्या नाव म्हणला, खरा मुरा पप्प्या मॅच बघायला गेलाय म्हणला, मी त्याच्या नावावर शाळेत आलो म्हणला. अरे बापरे म्हणला, चक्क विद्यार्थीच बदलला. मास्तराला म्हणला हो शिंदे सर इकडे म्हणला, तुम्हाला काय लाज वाटते काय, तुमच्या शाळेतला विद्यार्थी बदलल्या जातो आणि तुम्ही काय झोपा काढता काय, चला वा शाळेच्या बाहेर म्हणलं. त्या साहेबांना ते शिंदे काय म्हणलं, मी का मी का वर्गाच्या बाहेर जाऊ म्हणला, मी खरा मोरा शिंदे सर नो म्हणला, खरा मोरा शिंदे सर तो ते मॅच बघायला म्हणला, त्याच्या नावावर मी आला म्हणला, आजच्या दिवस उगा जाय म्हणले. अरे बाप हो म्हणला, ते साहेब मुंबईहून आले, बरं झालं म्हणला, खरे मोरे मुसके साहेब आले नाही ते, बरं झालं म्हणला, खरे खरे ते शाळा चेकअप करणारे मस्के साहेब आले नाही ते, ते बसलेत मला क्रिकेट बघत, त्याच्या नावावर मी आला म्हणला शाळा चेकअप करायला. एवढा बदल होऊन गेलाय, एवढा घरामध्ये, आणि लागले ते दुसऱ्याला चोर म्हणायला. विचार करा, बघू स्वतंत्र विषय लागल्यावर किती चोरी झाली ती. ब्रह्म ब्रह्मविद्येचा अवतार कुठं घेतलाय, वेदविद्येचे अवतार कोणते, वेदविद्येचा अवतार येऊन ब्रह्मविद्या सांगते काय, ममांश जीव लोकेशा म्हणत म्हणलं ना, ते पुढे होतं पण निघाले म्हणून बघू कुठं आहे ते. हा, चार पदार्थात जीव एक आहे म्हणून, आनंदाच्या मांडीवर एक जीव आहे आणि तिसरा एक सापडलाय म्हणा, तुमचाच होय, दुसरा कोणाचा होय, दुसरा तिसरा कोणाचा बघायला, हा? दुसरा एक सापडलाय म्हणा, घेऊन जा त्याला घरी, घेऊन जा त्याला. दोन्ही दुनियाचे होऊन गेले, तो धोंडा काढला तिथं जीव होऊन गेले. इथे एक झाला म्हणत मम अंश जीव लोकेशा, कृष्ण भगवंतानं म्हणलंय म्हणा, कवा म्हणलंय, कवा म्हणलंय शिवचरण पाटील, द्वापार युगामध्ये, द्वापार युगात सृष्टीची निर्मिती झाली काय, करता युगात म्हणलं काय, दाखवा बरं.
हा.
हा कोणता शहाणपणा कुठं सांगावं हे आपल्याला कळावं. लई शुद्ध बोललो की शहाणा म्हणतात आपल्याला. त्याच्यामध्ये शुद्धता असावं आपल्या वागण्यात. या सिद्धांतामध्ये काय आपण विचार जगाला सांगायला, सगळं भुरळ पडायचे धंदे चालू आहेत. सावध व्हा बरं भाऊजी. हा, गावागावात चोर येणारे. आपल्याला ऐका मिळालं, चार पदार्थात जीव आहे म्हणा. अहो, सिद्धांताच्या ज्ञानाचा स्वाभिमान आहे मला. या जीवाचा इतिहास सांगत असताना जीव कुठं होता, हे जीव कसा अंश काढलाय आत्ताही सांगू द्या, कव्वाही सांगू द्या अर्ध्या रात्री. ममांश जीव लोकेशा ज्यानं म्हणलंय, कुठं हे जीव एका जीवाचे एकच जीव तयार व्हावं की नाही? ज्योतिराव पाटील, या एक आता एका भगवंतापासून हे जीव तयार झालाय, अंश झालाय की नाही? अंश काढून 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 किती म्हणाल्या, किती जीव आहात, याचा काय अंत आहे काय? एवढे जर अंश निघत असतील एका जीवाचे किंवा एका भगवंताचे, तर हे राहील काय? आणि याच्यात तर फरक पडलाय काय? नाही. ते कुठं घडलंय? हाय का कुठं वेदांतामध्ये? हे जीव कुठं तयार होतात? हे जीव मोक्ष पदाला एक सातशे चौऱ्याऐंशी एका युगाला जातात. सातशे चौऱ्याऐंशी गेल्यावर याची भरती कुठून होते? सोपा आहे का एवढ्यावर? काही आनंदाच्या मांडीवर एक आहे, चार पदार्थात आहे म्हणून सगळा एकच करून दाखवतो. सगळं एकच, आनंदाच्या मांडीवरचा एकच होय. तिथं माया लागल्यावर मायेमध्ये पडलेला त्यानंच होय, तिथून पदार्थात आलेला त्यानंच होय. स्वतंत्र विषय लागल्यावर बघू तुम्हाला. शिवजीराव नोंद करून ठेवा. हे कुठं जीव तयार होतात, या जीवाचा कारखाना आपल्याला कुठं बघायला भेटते? संत साहित्य आणि वेदशास्त्र याच्यामधलं हे तर कुठंच लागू लागणार. तुम्ही परशास्त्र काढून बघा, संत साहित्यातल्या अभंगाची रचना किंवा विनंती, आरजी, धावे, आरत्या याचा प्रत्येक स्टेप तुम्हाला सिद्धांतामध्ये काढून बघले दाखवल्या जाईल. पण इकडं संत साहित्यात वेगळं दिसते आणि तिकडे वेदशास्त्रात वेगळं दिसायला. खूप बारा भानगडी आता. माऊली ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या ओमाला गणेश म्हणतात. तिकडी वेदानं वाकड्या सोंडाच्याला आधी गणेश म्हणले, तिकडे दुसराच आधी गणेश बघायला भेटते. किती सांगावं भानगडी. तुकोबाराय म्हणतात दोन बायका फजिती ऐका, बायका राहू नये म्हणून. इकडे आम्ही ज्याला देव म्हणाले त्याला सोळा हजार एकशे आठ नारी, त्याचंही नाव भोगून ब्रह्मचारी ठेवलंय.
दिव्याखाली अंधार. आता हे गोष्टी काय सरायच्या होता काय? चलता चलता हे झगडलेलं होय बाई, हे वय ओढायचं आणि उगाच मग उठलं की म्हणायचं गाडी ओढ आली म्हणून कुणीकडे तरी. का ओढ आली, कस काय ओढ आली? हा, आता कुणीकडे कुणीकडे काही बी यामध्ये सांगू नका. आपल्याला ऐकाय मिळालं, कान फुकायचा धंदा आमचा नव म्हणून आमचं उघड आहे. काय उघड आहे बरं तुमचं? हा? काय उघड आहे? सगळं झाकून आहे की. तुम्हाला सांगतो एक गोष्ट नोंद करून घ्या आमच्या किवळ्याच्या भजण्याची. उघड जर असलं, थोडे मामा, उघड जर असलं तर आजपर्यंत जेवढे जेवढे लोकांनी तुमच्या इकडे संत मंडळींनी गुरु का करावा लागला याचं मला उत्तर द्या. का गुरु करावा लागलाय? माऊली म्हणतात जाण तेने गुरु भजीजे तेने करते कार्य होईजे. गुरु करावं लागते. तिकडे म्हणतात ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उदरलो गुरु कृपे. गुरुला शरण का जावं लागलं? सद्गुरु वाचून सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी तुकोबाराय म्हणले. का म्हणले? सगळं उघड आहे तर गुरुकडे जाऊन काय घेतलं येईन आणि गुरुला काय दिलं येईना? हा, उघड आहे म्हणे. काय उघड आहे? संत साहित्यामध्ये जे नाम आहे ते वेदामध्ये कुठेही काढून दाखवा. शिवचरण पडलं आज किवळ्याची दिंडी खाली येते, आज खाली बसणार इथं आहे का एकात्मता बघा. संत साहित्यामध्ये जे तुमचं नाव म्हणलंय रामकृष्ण हरी केशव माधवा विठ्ठला, हे जर नाम वेदामध्ये निघालं आजही किवळ्याचं भजन झालं. हो, इथं गलीकुची करणारा माणूस नव्हे. कोणत्याही प्रसंगामध्ये केलोही नाही आणि इथून पुढे करणार. चाललं काय आणि बंद पडलं काय, घेऊन जाईल पेटी पकवास टाळ कच्चा भात म्हणा आपल्याला ऐकायला मिळालं. मी म्हणलो होतो बाबा कोण्या गावात गेल्यावर कच्चा भात बी खाया भेटते. आता जसा प्रसंग आहे तसं ते निघालं होतं त्या बाकुट पांगरीच्या सोयऱ्या कोण ते गेले निघून, आम्ही बसले अडकून. ते जाता जाता मला म्हणाले गाडीत होतो मी, जातो मामा म्हणला, जाय बापू म्हणलो. त्याच्यावर ऐकायला मिळालं आपल्याला, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर म्हणा. खरं होईल, आमचेच कर्म होत. कोणाला सांगावं, इजा कच्चा भातही खावा लागते, पण हे बी कर्मच होतं आमचे. त्या मगरे पिंपळ कोट्याला जिलेबी खाली आम्ही. हा, तुम्हाला काय सांगाव, त्या गंगाखेडला गेल्या गुलाबजामुन केलते आम्हाला.
आता हे आमचेच कर्म होतं की आता चांगले म्हणा की वाईट म्हणा, कुठं कुठं कसाही भात खावा लागते. काही बी अहो माती खाऊन भजन करावं लागते निघाल्यावर. होय हो, आपण निघत नाही नाही त्या कामाला. आणि भाताकडे ध्यान राहू नये म्हणा. पुढल्या वारला भजनेला जेवाय करायचं नाही, आम्हाला करा बरं, आमचं ध्यान आहे तुझ्या पाटील. आता कोण्या भजनाला करा की न करा, आता आमचं ध्यान आहे बाबा भातावर. आमच्या इकडे नगर पिक ना, तुमच्याकडे फार सुजलाम सुफलाम परदेश आहे तुमचा भाग. चांगली चांगली समजा तुमचा नगर काय म्हणतात त्याला, हा भिजवणीचा एरिया आहे, बागायतदार आहात तुम्ही. आता आमचं ध्यान भातावर, आम्ही भात खायलाच बाहेर निघता रोज करून. काय म्हणणं आहे बरं तुमचं? जैसे ज्याचे त्याचे कर्म होतं म्हणा, जैशी ज्याची वासना तैसा पूर्वी नारायणा. आता पूर्वाला की हे पूर्वाला ही वासनाच होय की आपली आपली जी वासना पूर्तता वाली पुढे पुढे ऐकायला मिळालं आपल्याला हे असलं बोललं की काय म्हणा, मिरच्या लागतात म्हणा. तुझे मिरची लगी तो मैं क्या करू. आता सांगू नका, मी एकाला विचारलो मिरच्या केव्हा लागतात म्हणलो, ते काय म्हणलं शिवचरण पाटील, खरं बोललं की मिरच्या लागतात म्हणला. खरं बोललं की मिरच्या लागतात आणि मिरच्याचं कोणतंही सीझन राहिना. खरं बोललं की आता कशा मिरच्या लागायल्यात, आता तर नाही लागतात. ते कोणत्या कोल्हापूरच्या येतात आता. आता आपल्या इकडे हे होईना, आता कोल्हापूरच्या सुरू होतात जर पुढे जमलं तर. काय बरं कुणीकडे साध्य काय करायचं आपल्याला? नंबर एक होत, नंबर एक चलू लागलं, नंबर एक वाट होती, लेकिन का न फुकायचं आमच्याकडे नाही म्हण, फुकू नका की. मी पहिल्याच प्रथम सांगितलो, तुमचं तुम्हाला तत्वज्ञान वेगळं आहे, आमचं आम्हाला तत्वज्ञान वेगळं आहे. तुम्ही जे नवविद्या भक्ती तुम्ही कशी सांगा, हातावर आवळा देऊन सांगा. नारदानं कीर्तन केलंय सांगितल्या, त्याच्या पुढे तोंडून तुमच्याच ऐकू ऐकाय भेटलं परमान. काय नारद चुकला चाळा भजनाचा, हे काय भक्ती करणारा भक्त कीर्तन भक्ती केली म्हणून. नारद चुकला चाळा भजनाचा म्हणून कीर्तन कशाला म्हणावं? शिवचरण पाटील म्हणलंय आपल्या निजात्मबोधामध्ये नवविद्या भक्तीचं सांगताना, धडा सांगताना, कीर्तन म्हणजे नामस्मरण लय लीन पदाते व्हावे लीन म्हण, लावावे लक्ष अनुसंधान.
गळा घालून माळा माळा घालायच्या, कपाळाला टिकला लावायचा, मोठमोठ्याला कोणत्या कोणत्या चाली करायच्या, आरोळ्या द्यायच्या, एवढ्या पुरताचा एवढ्या पुरता कीर्तनाचा अंग मर्यादित नाही. काय म्हणतो मी? एवढ्या पुरता कीर्तनाचा अंग मर्यादित नाही. कीर्तन म्हणजे काय हे आमचं तत्वज्ञान आम्हाला सांगायला. काशीच्या ठिकाणी ज्यावेळेस बाळगीर महाराजांना तिथं सगळ्या त्या साधू संत मंडळीचा मेळा जमला होता आणि मेळा जमल्यानं तिथं हत्तीच्या सोंडमध्ये माळ दिली. हत्तीच्या सोंडमध्ये अग्रपूजेचा मान तिथं कोण्या साधूला भेटते. तिथं मोठे मोठे ब्रह्मवेत्ते येऊन बसले होते, महामहा ज्ञानी पंडित लोक, सगळे साधू लोक बसले. माझ्या गळ्यात आणून हाती माळ घालावं म्हणून तिथं हाती सोडतात म्हणून सोंडमध्ये माळ देऊ. त्या हत्तीने ज्याच्या गळ्यात माळ घातली त्याला अग्रपूजेचा मान तिथं राहते आणि महासाधू म्हणून ज्याची ओळख होते तिथं. त्यावेळेस बाळगीर महाराज आणि बापूजी पाटील दूर जाऊन बसले एका झाडाखाली. त्यावेळेस बापूजी पाटलाला बाळगीर महाराज म्हणले, आपला काही इथं नवर म्हणले, इथे लय मोठे मोठे साधू हात, आता आपण दूर जाऊन बसू. म्हणजे हे दोघं दूर जाऊन बसले. ही हाती चौकर हिंडला महाराज, हिंडून हिंडून बाळगीर महाराज जिथं बसले होते तिथं येऊन त्या हातीनं माळ घातली. माळ घातल्यावर सगळे साधू लोक तिकडे बघले, काशीचे ब्राह्मण लोक. आबा म्हणजे हे काही ते साधा माणूस नव. त्यावेळेस बाळगीर महाराज म्हणले, बाळगीर महाराज काही चार शब्द सांगा कीर्तनातून तुमच्या. त्यावेळेस बापूजी पाटलाला बाळगीर महाराजांनी म्हणले, हे काय मजा गोष्टी हातची गोष्ट नव, आणि तू असणारा कीर्तन कर, जाय बापूजी कीर्तन कर म्हणल्या म्हणल्या बापूजी पाटील उभं टाकले कीर्तनामध्ये. त्या कीर्तनामध्ये सर्व मंत्र मुग्ध होऊन गेले. त्याचा इतिहास आमच्या बाळगीर महाराजांच्या जीवन चरित्रामध्ये आहे, त्याचा पूर्ण तुम्हाला बायोडाटा म्हणल्या तरी बघायला भेटेल. आता पहिल्या पाऱ्यापासून आपल्याला ऐकाय हेच भेटायचं होतं की त्याचा कार्यकाळ का आहे, कार्यकाळ का आहे, हेच चालू होतं की. त्याच्यावर मी म्हणलो कार्यकाळ सांगून सांगून काय सांगता तुम्ही, इसवी सणाचा की कोणता त्या नियमानं जर बघलं कोण्या दिवशी कोणती वेळ कोणती घटना काय सांगू शकता तुम्ही? सांगता काय? सांग ना हो, ही गोष्टी शक्य नाही. जसं ह्या गोष्टी शक्य नाही तसं आपण संतांच्या या शास्त्राचा अनुमान लावणं शक्य नाही. आपला उगाच शेंड्यावरचा शहाणपणा होईल, शेंड्यावरचा आपल्याला ऐकायला मिळालं पैकी ते आडवा दांडू म्हणून, काय आडवा दांडू म्हणून, दांडू आडवा राही ना, गिल्ली आडवी राहते, दांडू उभा राहते.
गिल्ली दांडू चांगली आहे की आत्ताही बघा, आत्ता एक गल पाडा, माझा उभा दांडू आहे, तुमचा आडवा आहे. माझा उभा दांडू घेऊन येतो, बघू माझा दांडू गिल्ली कोलते की का तुमचा आडवा दांडू कोलते. दुधेर पाडेल बघले की इटी दांडू, इटी आडवी राहते आणि दांडू उभा राहते, पण याला म्हणले दांडू आडवा म्हणा. इटी दांडूचा आडवा दांडू नव्हे, आडवा दांडू दुसरी कला आहे, पण तुम्ही इटी दांडू आणून घातले. हा, आता हे बाहेर गेल्यासारख्या गोष्टी होता. हा, आणि मी दांडूच म्हणलो म्हणून तुम्ही दांडू काही म्हणले असतात, पण मी सांगालो पांडू, माझ्या पांडूचा दांडू उभा आहे. किती गिल्ल्या कोल्ला आहे की अजूनही गिल्ली कोलते, कोलून दाखवू काय सांगा. पाडा गल त्या गलीवर ठेवा गेली आणि बघू दांडू आडव्यानं कोलताय की काय. आता मी उभ्यानं कोलून दाखवतो, मग कोणत्याने किती दूर जाते तेही बघू. कीर्तनाचा विषय होता. कीर्तन कीर्तन म्हणजे नामस्मरण. इकडे सरळ सरळ सांगलंय की बाबा गंध, माळा, टोपी, टिळा या गोष्टी लावून नाना प्रकारच्या वेगवेगळ्या चाली हे काढून नको नको तेवढे पैसे घेऊन हे जे कीर्तन जगामध्ये चालू आहे याला कीर्तन म्हणू नये असं साधू संतांना म्हणलंय. जेथे कीर्तन करावे तेथे आनंद सेवावे, बुका लावून या भाळा गळा घालू नये माळा म्हणा. तिकडे म्हणले संतायनं, पण ते म्हणलं याला मिरची लगी तो मैं क्या करू, यासला उगा आता तुम्ही उग बोट घालून काढून बघाल्या, मी जर वाकडं केलो बोट तर फारले बाहेर काढतो. हा, म्हणले आता नाही सगळं, मग ते काय तशी वेळ येऊ नये आणि येणार नाही अशी मला वाटू लागलं. पण या पर्यंत काहीतरी विचित्र दोन चार गोष्टी मला ऐकायला भेटल्या. बरं, याही गोष्टीवर मी आता लई फाटून बोललो नाही, आणि लई बोलायचं म्हणल्यावर एका एका गोष्टीवर आता ते सपडा सापच होय, असू द्या. म्हणून या तेहेरूपी गावामध्ये क्षमा येत काय.
नाही, तुम्हाला दोष तुमचा काय नाही, या बारला चहा भेटला नाही. सारा लबाड लुटाड चोरान खेळ इथं मांडला की मग मोठं चालेल का? जरा जपून वागा.